जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं. आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आजच्या या नव्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे देशी अवर्णित पशुधनाची ओळख आणि त्यांचं संवर्धन. आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज कार्यक्रमात बोलवलेलं आहे डॉक्टर प्रवीण बनकर यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
प्रवीण बनकर यांच्याविषयी सांगायचं तर अनुवंशशास्त्र विभाग, पशुवैद्यक आणि पशुविज्ञान महाविद्यालय अकोला इथं हे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे अवर्णित, त्यातल्या त्यात देशी अवर्णित जे पशुधन आहे त्याविषयी. पण आत्ताची जी भारताची परिस्थिती आहे त्यात पशुधनाचं किती महत्त्व आपण सांगू शकतो?
आपल्या भारतामध्ये जो कृषीप्रधान देश आपण ज्याला म्हणत आलेलो आहोत, याच्यामध्ये पशुधनाचं महत्त्व पहिल्यापासून अनन्यसाधारण आहेच. कारण आपल्याला शेतीसोबत आपल्याला पशु उत्पादनं, दूध असेल, मांस उत्पादन असेल, अंडी उत्पादन असेल कोंबड्यांपासनं जसं, किंवा शेणखत आहे, दळणवळणाची साधनं किंवा वाहतुकीसाठी आपण पशुधनाला वापरलेलं आहे, अशा अनेक अंगांनी आपल्याला पशुधन उपयुक्त आहेच. पण त्याचबरोबर आज मितीला आपल्या भारतामध्ये जवळजवळ पासष्ट टक्के लोकांचे रोजगार जे आहे ते शेती आणि शेतीशी निगडीत असलेल्या या पशुधनावर अवलंबून आहेत. म्हणून पशुधनाचा ही भूमिका आपल्याला माहितीच आहे. पण त्याचबरोबर एक आपलं सामाजिक आणि सांस्कृतिकसुद्धा अंग पशुधनानं व्यापलेलं आहे. म्हणजे आपण पोळ्यासारखा सण साजरा करतो आहोत किंवा गोवत्स द्वादशी सण असेल, भारताच्या अनेक भागामध्ये पशुधनाशी निगडीत काही ना काही सण उत्सव आपल्याला दिसतात. एवढंच नाही तर आपल्या देवदेवतांचे वाहनसुद्धा आपल्याला अनेक पशुधन आपल्याला असल्याचं दिसतं. म्हणून भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये पशुधन किंवा पशुपालन हा एक अविभाज्य अंग आहे असं आपल्याला म्हणता येईल.
अगदी खरं, कारण ज्या शेतकऱ्याकडे पशुधन जास्त तो खरं तर खूप श्रीमंत असा पण एक समज आताही मानला जातो.
आहे.
यातही जातीवंत जे काही पशुधन आहे त्याची ओळख कशी करायची किंवा नेमकं काय आहे जातीवंत पशुधन म्हणजे?
जातीवंत पशुधन म्हणजे आपण असं म्हणूयात, वेगवेगळ्या भागामध्ये आपण जेव्हा पाहतो तर भारतामध्ये हिमालयापासनं तर कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, भौगोलिक विभिन्नता आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यामुळं त्या त्या भागामध्ये पीक पाणी असेल किंवा मातीचे काही गुणधर्म आहेत, या सगळ्यांचा जो एकत्रित परिणाम हा त्या त्या भागातल्या जसं मानवा मानवी वस्तीवर पण आपल्याला दिसून येतो, मानवांमध्ये सुद्धा दिसून येतो, तर त्या भागातल्या पशुधनावर सुद्धा दिसून येतो.
हो.
आणि अशा पद्धतीनं वि निसर्गाचं एक प्रकारची पखरण किंवा निसर्गतः असलेल्या वातावरणाचा जो बदल आहे हा त्या त्या भागातल्या पशुधनावर पडलेला आपल्याला छाप पडलेली दिसून येते. म्हणजे आपण जर पाहिलं तर कोस्टल म्हणजे समुद्री किनाऱ्याच्या ठिकाणचे असलेले पशुधन आपल्याला पाहायला मिळेल, जे अगदी दलदलीसारख्या किंवा दमट वातावरणासुद्धा तग धरून राहते आहे.
हो.
आपल्याकडची डांगी गाय जी आहे अतिशय जास्त पाऊस जिथे पडतो त्या भागामध्ये तिची कातडी आपल्याला दिसेल तेलकट स्वरूपाची, म्हणजे अंगावर पावसाचं पाणी राहायला नको, निथळून जायला हवं. म्हणजे अशा पद्धतीचे काही विशिष्ट गुणधर्म त्या पशुधनामध्ये निसर्गतः निपजलेले असतात. म्हणजे आपण जातिवंत पशुधन अशाला म्हणू शकतो की त्यांच्यामध्ये एक विशिष्ट भूप्रदेशामध्ये एखादा कळप आहे पशुधनाचा, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये काही दिसण्यासाठी म्हणजे बाह्यरूपानं आपण म्हणूयात वेगळे काही गुणधर्म आहेत, त्यांचं रंगरूप एकसारखं दिसत आहे, त्यांच्या शिंगाची शरीराची ठेवण आपल्याला एकसारखी दिसते आहे, त्याचबरोबर त्यांची उत्पादन क्षमतासुद्धा आपल्याला एक साचेबद्ध पद्धतीमध्ये दिसून येते. तर अशा एक जो पशूंचा समूह आपण ज्याला म्हणू शकतो तर त्याला एक विशिष्ट जातींचं नाव आपण दिलं जातं, त्याला एक नामकरण आपण करतो त्या भागाची ओळख म्हणून किंवा त्याला एक वेगळेपण म्हणून. आणि हे जे वेगळेपण आहे हे फक्त दिसण्यावर नाही तर त्यांच्यामध्ये काही जनुकीय विविधतासुद्धा असते, म्हणजे जेनेटिकली आपण ज्याला म्हणू शकतो की वेग विभिन्नता त्यांच्यामध्ये आहे.
हो.
हे पशुधन त्यांच्या लगतच्या किंवा आजूबाजूचं काही वेगळ्या पशुधनापासून सुद्धा वेगळं आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये गोवंश जर विचारात घेतलं तर सहा सात जाती आपल्याला पाहायला मिळतात.
हं, हं.
म्हणजे उंचपुरी खिल्लार आपल्याला आढळते, तर आपल्या नागपूर भागामध्ये गवळाऊ आहे पांढरी शुभ्र, किंवा कठाणी आहे चंद्रपूर गोंदिया या भागामध्ये, किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये डांगी गाय आपल्याला आढळते, किंवा मराठवाड्यामध्ये लाल कंधारी, लाल तपकिरी रंग तिचा आपल्याला आपल्याला पटकन दिसून येतो. तर ही जी पशुधन आहे, हे जे काही पशुधन आहे यांच्यामध्ये एकसारखेपणा आपल्याला दिसून येतो. ते विशिष्ट भागामध्ये पैदास क्षेत्र त्याला म्हणूया आपण, ब्रीडिंग ट्रॅक, त्यांचं एक माहेरघर असतं, तर त्या भागात ते एकवटलेले आपल्याला दिसून येतात.
हं, हं.
खरं तर आता तुम्ही डांगी गायीविषयी म्हणाला, खरं तर जैवविविधता भरपूर आहे, त्यात देशी गाय पण आहे. तर जैवविविधतेविषयी आणि स्पेशली देशी गाय आणि डांगी गाय फरक काय याविषयी सांगा.
बरं, जैवविविधता आपण जेव्हा असं म्हणतो की एखाद्या भागामध्ये असलेलं जनुकीय विविधता या अर्थानं आपण त्याला पाहत असतो जीवशास्त्राच्या भाषेतनं. पण आपण सर्वसाधारणतः असं म्हणूया की आपल्या भागामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचं पशुधन आपल्याला आढळते आहे, म्हणजे आता डांगीचं उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर डांगीच्या उपजाती म्हणजे सहा ते सात उपजाती आपल्याला पाहायला मिळतात रंगरूपावरनं.
हं, हं.
म्हणजे पांढरी शुभ्र डांगी जी दिसेल त्याला पारा असं म्हटलं जातं, पाऱ्यासारखी पांढरी आहे म्हणून लोकां बोलीभाषेत त्याला पारा म्हणतात. किंवा त्याच्यावर असे तपकिरी रंगाचे जर आपल्याला स्पॉट किंवा डाग दिसून आले तर त्याला बहाळा असं म्हणतात. म्हणजे पूर्ण काळ्या रंगाची असेल तर त्याला मानेरी असं म्हणतात. म्हणजे पांढरा बहाळा, काळा बहाळा, लाल बहाळा, मानेरी आहे, अशा ह्या उपजाती आपल्याला दिसून येतात. याच्या व्यतिरिक्त ही जी विविधता आहे ही खऱ्या अर्थानं पाहायची झाली तर ही जनुकीय विविधता हा वातावरणाचा सुद्धा एक परिणाम आपल्याला दिसून येतो. म्हणून आपण ज्यावेळेस पशुधनाच्या विविधतेचा विचार करतो तर त्यांच्या रंगरूपामधलं वैविध्यता असेल किंवा त्यांच्या उत्पादन क्षमतेमध्ये विविधता असेल. म्हणजे आपल्याकडची म्हैस, देशी म्हैस, नागपुरी म्हैस आपण जर म्हटलं तर ती दिवसाकाठी तीन चार लिटर दूध देते आहे, तर उत्तरेकडची मुर्रा म्हैस ही सात आठ लिटर दूध देते आहे.
हं, हं.
असं हे जे त्यांच्यामध्ये निसर्गतः एक क्षमता विकसित झालेली आहे, तर याला आपण एक प्रकारची जैवविविधता असं म्हणू शकतो.
ते स्थलकाला अनुरूप निर्माण होत असते असं म्हणता येईल.
अगदी अगदी. म्हणजे आपण जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये किंवा आपण भारताचा जर विचार केला आपण मॅडम, तर साधारणतः ह्या पाळीव पशूंच्या दोनशे तीस जाती आहेत, ज्याच्यामध्ये गोधनाचा जर विचार केला तर त्रेपन्न जाती ह्या नोंदीकृत आहेत किंवा ज्याला वर्णित आहे असं आपण म्हणूया. याचबरोबर म्हशींच्या जवळजवळ एकवीस जाती आज मितीला नोंदवलेल्या आहेत. नोंदीकृत आपण त्यालाच म्हणूयात की ज्यांचा एक शास्त्रोक्त अभ्यास झालेला आहे, ज्यांच्यामध्ये त्यांचं रंगरूप असेल, त्यांचं ठाव ठिकाणा माहेरघर आहे किंवा कुठेतरी उगमस्थान त्यांचं आहे आणि त्यांच्यामध्ये एक उत्पादक क्षमता आहे. आणि ही काही एका पिढीपुरती नाही आहे, ही सातत्यानं वर्षानुवर्ष चालत आलेली, कायम राहिलेली एक त्यांची ओळख आहे. तर या अनुषंगानं आपण त्यांना त्या भागामध्ये असलेलं त्या पशुपालकांची ती अस्मितासुद्धा असते, त्या पशुपालकांना त्याचा अभिमानसुद्धा असतो आणि एखादा विशिष्ट समाजसुद्धा त्याच्यामध्ये गुंतलेला असतो पारंपरिक पद्धतीनं व्यवसाय करण्यामध्ये. तर आज साधारणतः गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, शेळ्यांच्या एक्केचाळीस जाती भारतामध्ये आहेत, मेंढ्यांच्या जवळजवळ सेहेचाळीस जाती आहेत. म्हणजे इवन कुत्र्यांच्या, मांजरांच्या, ह्या सगळ्या पाळीव पशूंच्या ह्या वेगवेगळ्या जाती आज भारतामध्ये नांदत आहेत आणि अनेक रूपानं त्या शेतकऱ्यांना, पशुपालकांना उपयुक्त ठरत आहेत.
अगदी. म्हणजे तुम्ही एवढी जैवविविधता आम्हाला सांगितली, पण आजही महत्त्व दिलं जातं देशी गायींना किंवा देशी जी विविध पशुधन आहेत त्यांना, तर त्यांची ओळख कशी केली जाते?
पशुधन.
आणि आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अवर्णित देशी पशुधन जे आहे ते नेमकं काय आहे?
नक्कीच आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की त्याची ओळख कशी केली जाते. भारतीय कृषी अनुसंधान परिषद ही कृषी आणि कृषीशी निगडीत वेगवेगळ्या शाखांचा अभ्यास करण्यासाठी एक नियामक मंडळ केंद्र शासनाचं आहे आणि त्याच्या अंतर्गत जवळजवळ तीसपेक्षा जास्त संस्था ह्या पशुधनाशी निगडीत असलेल्या विषयांशी अभ्यास कर करण्याचं काम करतात. त्याच्यामध्ये एक राष्ट्रीय पशु अनुवांशिकी संसाधन ब्युरो अशी एक शिखर संस्था कर्नाल हरियाणा इथं कार्यरत आहे की जिचं कार्य आहे की वेगवेगळ्या भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे जे काही देशी पशुधन आहे, देशी म्हणजे आपल्या या देशातलं वर्षानुवर्ष आपण त्याचं पालन करत आलेलो आहोत आणि शेतकऱ्यांनी पशुपालकांनी ते निपजलेलं आहे, तर त्यांचं लेखाजोखा ठेवण्याचं काम ही संस्था करते. त्याच्यामध्ये त्याचा रंगरूपाचा अभ्यास असेल, त्यांच्या उत्पादन क्षमतेचा अभ्यास असेल, त्यांच्या त्या भागामध्ये असलेलं पैदासक्षम नर आणि माद्या किती आहेत ह्याचं लेखाजोखा ठेवण्याचं काम, आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे जनुकीय विविधता, केवळ दिसण्यावरून नाही तर मुळात असण्यावर की उत्क्रांतीच्या प्रवाहामध्ये त्या किती त्यांच्यामध्ये तफावत आहे, तर हे ठेवण्याचं काम हे N B A G R म्हणजे National Bureau of Animal Genetic Resource ही ही संस्था करते. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या पशुधनासाठी वेगवेगळ्या संस्था आहेत, म्हणजे राष्ट्रीय गो संशोधन केंद्र मेरठ उत्तर प्रदेश इथे आहे, किंवा म्हैस संशोधन केंद्र आहे, अश्व संशोधन केंद्र आहे, शेळी मेंढींसाठी स्वतंत्र संशोधन केंद्र आज आहेत. अशा पद्धतीनं शास्त्रोक्त अभ्यास करण्याचं काम या भारतीय संस्था करत आहेत. आणि दुसरं जे सगळ्यात महत्त्वाचं आहे की अवर्णित, तर अवर्णित म्हणू म्हणण्याचा शब्दाचा अर्थ असा होतो की ज्याचं वर्णन केलं गेलेलं नाही.
अगदी मी तुम्हाला इथे थांबवते कारण कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, बघत रहा कार्यक्रम आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता Waves O T T app download करा आणि विनामूल्य पहा.
आमची माती आमची माणसं.
या छोट्याशा विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कार्यक्रम आमची माती आमची माणसं यात. आणि ब्रेकला जाण्यापूर्वी आपण अवर्णित पशुधनाविषयी बोलत होतो. अवर्णित पशुधन म्हणजे नेमकं काय आणि खरंच वर्णित करण्याची गरज का आहे पशुधनाला?
अवर्णित म्हणजे ज्याला आपण सर्वसाधारण भाषेमध्ये गावठी किंवा गावरान असं म्हणतो, की ज्याची आपल्याला ओळख नाही आहे.
हम्म
म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा भुललाशी सारखा हा प्रकार आहे. आपल्याकडं वंशपरंपरागत असलेलं हे बहुमोल असं पशुधन असतं, त्याचे गुणधर्म आपल्याला कळत नकळत माहिती असतात किंवा नसतातही, आणि त्याचं नाव माहीत नसतं, त्याचा परिचय आपल्याला नसतो. म्हणजे एक सर्व साध्या भाषेत सांगायचं म्हणजे आजच्या शे दीडशे वर्षापूर्वी ब्रिटिशांनी काही आपल्या भागातल्या पशुधनाची नोंद घेतलेली आहे, किंवा किंबहुना आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी काही पशुधनाच्या नोंदी ठेवलेल्या आहेत. म्हणजे आठव्या शतकामध्ये हंसदेव नावाच्या ऋषींनी आपल्या भारताच्या सर्व भौगोलिक आणि त्याच्या पद्धतीनं असलेल्या पशुधनाची विविधता त्यांनी सांगितलेली आहे. गायींचे, बैलांचे, अशा सगळ्या पाळीव पशूंचे त्यांनी प्रकार सांगितलेले आहे. म्हणजे हे हे जे पशुधन आहे, कारण ह्याला करन्सी म्हणून वापरायचं, धन म्हणून वापरायचं.
हम्म हम्म
जुन्या काळी गायींवरून हा व्यवहार व्हायचा की इतक्या गायी म्हणजे तो इतका श्रीमंत असं ठरवलं जायचं. परंतु कालौघात काय झालं की आपल्याला ह्या परि ह्याचा परिचय आपला कमी झाला. विदेशी जर्सी, होल्स्टेन फ्रिजन अशा गोवंशाचा अधिक दूध वाढी वाढीसाठी आपण संकर केला आणि मग आपलं देशी पशुधन ज्याच्यामध्ये खूप चांगले गुणधर्म असे होते की रोगप्रतिकार शक्ती होती, तग धरण्याची शक्ती होती, निकृष्ट चारा खाऊन चांगलं सकस दूध देण्याची किंवा उत्पादन देण्याची क्षमता होती, तर ह्या गोष्टी मागे पडत चालल्या. आणि म्हणून ह्या अवर्णितला किंवा गावरान किंवा गावठी किंवा नॉन डिस्क्रिप्ट आपण म्हणूया, या पशुधनाची ओळख आपल्याला नव्यानं आपल्यासमोर आणण्यासाठी आपण हा प्रयत्न करतो आहोत.
अच्छा, मग वर्णित करण्याची गरज का वाटते? कारण आज अवर्णित देशी पशुधन आपण बघितलं, तुम्ही सांगितलं त्याविषयी माहिती, पण खरंच वर्णित करण्याने पण काहीतरी फायदे होऊ शकतात असंही म्हटलं जातं.
नक्कीच वर्णित करण्याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की जे पशुपालक जे ह्या पशुधनाला पाळत आहेत, वंशपरंपरागत पाळत आहेत, तर ती त्यांचा एक अस्मिता दर्शक आहे, त्यांच्यासाठी तो अभिमानाचा बिंदू असतो, त्यांची ओळख त्याच्यावर ठरलेली असते. म्हणजे आता आपल्या विदर्भामध्ये उमरडा पशुधन जे आहे, गोवंश जो आहे, तर बंजारा समाज हा त्याला पाळत आलेला आहे. ब्रिटिशांनी त्याची नोंद उमरडा किंवा दिग्रस गोवंश म्हणून केलेली आहे आणि बंजारा समाजामध्ये त्याचं नाव बंजारा गाई असं म्हणून आहे.
हम्म हम्म
आता त्या पशुपालकांना ह्याचा परिचय नाही. अतिशय चांगल्या लाखोच्या संख्येनं यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये आपल्याला त्या गोवंश आहेत, पण तो आपल्याला परिचय नव्हता आणि अतिशय त्या भागातलं निकृष्ट चारा खाऊन चांगल्या पद्धतीचं सकस दूध देण्याची त्यांची क्षमता आहे. असाच काहीसा प्रकार मेळघाटी म्हशीच्या बाबत आहे. मेळघाट म्हैस ही मेळघाटासारख्या दुर्गम पहाडी भागामध्ये आहे. ब्रिटिशांनी त्याच्या नोंदी ठेवलेल्या आहेत आणि तिथल्या चाऱ्या पाण्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं तूप देण्याचं, म्हणजे तू तुपासाठी अतिशय चांगलं उपयुक्त दूध देण्याची क्षमता या मेळघाटी म्हशीमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात काय की ह्या पशुधनामध्ये खूप चांगले गुणधर्म आहेत, ते लोकांसमोर यायला हवेत. त्याच्यासाठी त्याचा आपल्याला अभ्यास करणं किंवा ज्याला आपण नोंदी करणं म्हणू शकतो, वर्णित करणं असं म्हणू शकतो, ही एक सगळ्यात महत्त्वाची गरज आहे.
हं, हं.
आणि बरेचदा आपल्याला कल्पना आहे की साधारणतः पशुपालन करत असताना काही त्यांच्यामध्ये असलेले काही औषधी गुणधर्म असतात किंवा काही ज्याच्यामुळे आपलं मानवी आरोग्य चांगलं सकस स्वास्थ्यपूर्ण राहील, तर ह्याचासुद्धा उपयोग आपल्याला करून घेता आला पाहिजे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये. कारण कोविडसारखे असे अनेक भयावह संकटं पुढे असतील तर त्याच्यावर आपलं ह्या निसर्गातूनच आपल्याला त्याचं उत्तर मिळणार आहे. म्हणून त्या अनुषंगानं आपल्याला ह्या पशुधनाचा परिचय आपल्याला असणं अपेक्षित आहे.
परिचय करून दिल्यानंतर शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो?
आता याच्यामध्ये आपण जे म्हणतो की लोकमान्यता एखाद्या पशुधनाला असेल पण त्याला राजमान्यता का आवश्यक आहे, त्याचं कारण असं आहे की वैज्ञानिक अधिष्ठान लाभल्याशिवाय त्यातल्या ह्या ज्या त्यांच्यामध्ये असलेल्या ह्या ज्या गोष्टी आहेत की त्यांच्यामध्ये असलेले हे जे सामर्थ्य आहे जे निसर्गतः निपजलेलं आहे, आपल्या सोनखेरी गायी आहेत वर्ध्या आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये, तर त्या सोनकी किंवा कालाखेरी नावानं ओळखल्या जातात.
हं, हं. हं, हं.
हे अवर्णित पशुधन आहे, पण त्या भागातल्या लोकांसाठी तिथल्या पहाडी भागात चरून चांगल्या पद्धतीनं दूध देण्याची क्षमता त्यांची आहे. मग ही ही जी हा जो फायदा आहे त्या त्या पशुपालकांना व्हायला पाहिजे. शिवाय चांगलं जर उत्पादन मूल्य त्यांना मिळालं, एक नाव मिळालं, ज्याला आजकाल आपण ब्रँडिंग असं म्हणतो, त्यांना जर चांगलं नाव मिळालं, लेबल मिळालं, तर त्यांच्या उत्पादनाला सुद्धा चांगला भाव बाजारपेठेमध्ये मिळू शकतो.
हं, हं.
बरंचसं पशुधन मांस उत्पादनाच्या दृष्टीनं म्हणजे म्हशी म्हशीचं असेल किंवा शेळ्या मेंढ्यांचं असेल, हे आपल्या भारतातून फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होतं. तर त्याला एक वि विशिष्ट नाव जर मिळालं तर ते निर्यात मूल्य त्याचं वाढू शकतं आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे फायदा आर्थिक म्हणा, सामाजिक उन्नती म्हणा, ही त्या पशुपालकाची होऊ शकते.
नक्कीच. डॉक्टर प्रवीण बनकर, आपण देशी अवर्णित पशुधन याविषयी खूप छान मार्गदर्शन करत आहात. आणखी भरपूर माहिती जाणून घ्यायची आहे पण या छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, बघत रहा कार्यक्रम आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी, फक्त Sahyadri वाहिनीवर.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, स्वागत आहे या छोट्याशा ब्रेकनंतर पुन्हा एकदा कार्यक्रमात. देशी अवर्णित पशुधनाची ओळख आणि त्यांचं संवर्धन याविषयी आपण बातचीत करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा बघतो की पशुपालकांची पण काही भूमिका आहे, तशी विद्यापीठांची पण काही भूमिका आहे. तर नेमकी काय कार्यप्रणाली असते विद्यापीठांमध्ये पशुधनाच्या बाबतीत?
नक्कीच या अवर्णित पशुधनाच्या संवर्धनाच्या दृष्टीनं आमचं जे महाराष्ट्र पशुमत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे, या विद्यापीठाअंतर्गत केंद्र शासनाचे प्रकल्प, संशोधन प्रकल्प राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये एक एन बी जी आरचा नेटवर्क प्रकल्प आहे किंवा अश्वसंशोधन केंद्राचा एक प्रकल्प आहे. अशा वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून ह्या अवर्णित पशुधनाची ओळख निर्माण करण्याचं किंवा संवर्धन करण्याचं काम आम्ही करत असतो, ज्याच्यामध्ये आम्हाला फार मोलाचं मार्गदर्शन होत असतं. आमच्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू महोदय डॉक्टर नितीन पाटील सर, संशोधन संचालक डॉक्टर नितीन कुरकुरे सर आणि यांच्या माध्यमातून डॉक्टर शैलेंद्र कुरळकर सर यांचं यांच्या नेतृत्वाखाली हे प्रकल्प आम्ही करतो आहोत, ज्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील खामगाव गोवंश, उमरडा गोवंश असेल किंवा मेळघाटी म्हैस आणि गोवंश आहे किंवा शेळ्यांमध्ये उदगिरी शेळी आहे किंवा कैकाडी गाढवं आहेत किंवा कुत्र्यांमध्ये आपल्या भागातल्या मराठवाड्यामध्ये जानवळ, पश्मी आणि कारवानी कुत्रे आहेत. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पशुधनाला त्याचा शास्त्रोक्त अभ्यास आणि संवर्धन हे करण्याचं काम आमच्या विद्यापीठामार्फत करण्यात येतं.
खरंच खूप छान हे कार्य आहे. पण पशुपालकाची काय जबाबदारी बनते आणि कशी काळजी घ्यायला पाहिजे?
नक्कीच पशुपालक हा खऱ्या अर्थानं या सगळ्या पशुधनाचा रक्षणकर्ता आहे किंवा त्यांच्यामुळं आज हे पशुधन हा जो वारसा आहे ज्याला आपण म्हणू शकतो हा आज जिवंत आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर पशुपालकांना माझं एकच आवाहन राहील की आपल्याकडचं देशी पशुधन जे आहे ते आपल्याजवळ जे काही पशुवैद्यकीय अधिकारी असतील तर यांच्या सल्लामसलतीनं आपण त्याची ओळख जरूर करून घ्यावी.
आपल्याकडं गोवंश असतं तर त्या गोवंशाला संकरीकरण न करता आपल्या देशी गोवंशाचं कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून आपल्या गोवंशाचाच, देशी गोवंशाचाच प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीनं आपण आग्रह धरावा. त्याचबरोबर ह्या पद्धतीनं देशी अवर्णित गोवंश जर असेल त्याची माहिती आपल्या जवळच्या पशुवैद्यकीय महाविद्यालय असेल, आमच्या विद्यापीठाला असेल, आपण जरूर करून द्यावी. कारण या सर्व लोकसहभागातूनच आपल्याला या पशुधनाचं संवर्धन संरक्षण करता येणार आहे.
नक्कीच. डॉक्टर प्रवीण बनकर, आज देशी अवर्णित पशुधनाची ओळख आणि त्यांचं संवर्धन याविषयी आपण खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीनं मी आपले आभार मानते. नमस्कार.
नमस्कार.
Sahyadri वाहिनी प्रत्येक घरासाठी घर.